नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Air accident investment ब्युरोचे महासंचालक GVG Yugandhar यांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. अतिमहत्त्वाच्या पदांवर जे अधिकारी काम करत असतात त्यांच्या सुरक्षेचा नियमितपणे आढावा घेण्यात येत असतो. गुप्तचर संस्थांच्या सूचनेनुसार ही सुरक्षा कमी किंवा जास्त करण्यात येते. गृह मंत्रालयाने गुप्तचर संस्थांचा अहवाल गृहीत धरून युगंधर यांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. 12 जून रोजी अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाला होता आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास युगंधर करतायत आणि त्यांची सुरक्षा वाढवल्यामुळे जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. 12 जून रोजी अहमदाबादवरून एअर इंडियाचं हे विमान लंडनच्या गॅटविकमध्ये जात होतं. AI 171 Boeing जातीचं 787 ड्रीमलायनर असं हे विमान होतं. या विमानाने टेकऑफ घेतला आणि काही वेळातच या विमानाला अपघात झाला. या विमानामध्ये एकूण 314 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी 241 प्रवाशांसह या अपघातामध्ये 260 जणांचा मृत्यू झाला. अनेक जणांना किरकोळ दुखापत झाली. संपूर्ण देशाला हादरवणारी ही घटना होती. या अपघातानंतर पहिल्या दिवसापासूनच या घटनेच्या मागे काही घातपात आहे का अशा प्रकारच्या चर्चेला सुरुवात झाली. ही चर्चा होणं अत्यंत स्वाभाविक होतं, कारण कॅनडा आणि अमेरिकेतून कारवाया करणारा खलिस्तानी दहशतवादी गुरु पतवंत सिंग पन्नू याने वारंवार इशारा दिला होता की एअर इंडियाच्या विमानातून प्रवास करू नका, या विमानाला अपघात होऊ शकतो. त्याला अपघात म्हणायचं नव्हतं, त्याला घातपात म्हणायचा होता. आणि त्याच्यामुळे अहमदाबादमध्ये हे विमान कोसळल्यानंतर पहिल्या दिवसापासून यामागे कोणी आहे का, कोणाचा हात आहे का अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. 12 जून रोजी अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाला. याच्या मागे पुढे घडलेल्या दोन घटनांकडे लक्ष द्या. हा विमान अपघात झाल्यानंतर अमेरिकी शेअर बाजारामध्ये बोईंगचा शेअर 2 दिवसामध्ये 60% कोसळला. अहमदाबादमध्ये हा अपघात होण्याच्या ठीक एक महिना आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे कतारच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यामध्ये कतार आणि अमेरिकेमध्ये एक खूप मोठा करार झाला. कतारने बोईंगची 210 विमानं खरेदी करणार अशा प्रकारच्या करारावर सह्या केल्या. या कराराची एकूण किंमत, या सौद्याची एकूण किंमत 96 अब्ज डॉलर इतकी प्रचंड होती. जगाच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा करार होता. जूनमध्ये भारतामध्ये झालेला अपघात आणि एक महिना आधी कतारमध्ये झालेला सौदा दोन वेगवेगळ्या घटना आहेत. जगामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात, त्या घटनांचा परस्पर संबंध असतोच असं नाही आहे, परंतु नसतोच असंही नाही आहे. जगामध्ये जे घातपात घडतात त्याच्यामागे अनेकदा अर्थकारणाची गणितं असतात. डॅनियल क्रेगचा कसिनो रॉयल हा बॉन्डपट आपण पाहिला असेल. या बॉन्डपटामध्ये सुद्धा अशा प्रकारचा एक कट आहे.
शेअर बाजारामध्ये बक्कळ कमाई करण्यासाठी, अब्जावधी डॉलरची कमाई करण्यासाठी एका विमानाचा घातपात घडवण्याचं षडयंत्र रचलं जातं. ते षडयंत्र या सिनेमामध्ये उधळलेलं दाखवलेलं आहे, परंतु एखाद्या दुर्घटनेच्या मागे कोणाची तरी कमाई कशी असते हे सांगणारा हा सिनेमा आहे. आणि हे असे प्रसंग जे सिनेमामध्ये येतात ते अचानक घुसडले जात नाहीत. प्रत्यक्ष जीवनामध्ये अशा प्रकारच्या घटना कुठेतरी घडत असतात आणि त्याचंच प्रतिबिंब सिनेमाच्या पडद्यावर आपल्याला दिसत असतं. मी जर आपल्याला सांगितलं की भारतामध्ये जो पाक पुरस्कृत दहशतवाद घडत असतो त्याच्यामागे सुद्धा अर्थकारण आहे, आपला कदाचित विश्वास बसणार नाही, परंतु हे सत्य आहे. गेली अनेक वर्ष भारत विकासाच्या मार्गावर अत्यंत वेगाने घोडदौड करतोय आणि हा विकास अनेक देशांसाठी पोटदुखीचं कारण ठरलेलं आहे. याच्यामध्ये युरोपातले विकसित देश आहेत, याच्यामध्ये अमेरिका आहे, याच्यामध्ये चीन आहे. त्यामुळे भारताचा हा जो विकास रथ आहे त्याच्यामध्ये दहशतवादाची जर पाचरकोण मारत असेल तर आपण गंमत बघावी असा सगळा या देशांचा उद्देश असतो आणि तीच गेली अनेक दशकं अमेरिका आणि युरोपातले देश करत आलेले आहेत. अहमदाबादच्या विमान अपघाताच्या मागे घातपात होता अशा प्रकारची सुरुवातीला कुजबूज होती, परंतु याचा फार गलका झाला नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या विमानात प्रवास करणारा विश्वास कुमार रमेश नावाचा तरुण या अपघातातून आश्चर्यकारकरित्या बचावला. नाव भारतीय असलं तरी हा तरुण ब्रिटनचा रहिवासी आहे. हा या अपघाताचा प्रत्यक्षदर्शी असल्यामुळे तो बचावल्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी त्याची चौकशी केली. तो प्रत्यक्षदर्शी होता तरी त्याला घातपाताचा एखादा अँगल या चौकशीतून समोर आणता आला नाही, कारण तो त्याने पाहिलाच नसावा. विश्वास कुमारच्या जबानीमध्ये घातपाताचा कोणताही अँगल समोर न आल्यामुळे घातपाताची चर्चा थोडीशी मागे पडली. एअर ॲक्सिडेंट इन्व्हेस्टमेंट ब्युरोने या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. या तपासामध्ये घातपाताची शक्यता अजिबात नाकारण्यात आली नव्हती, परंतु तपास काही तांत्रिक बिघाड झाला आहे या दिशेने सुरू होता. आता ब्लॅक बॉक्सचा डेटा मिळालेला आहे, CCTVचं फुटेजसुद्धा तपास यंत्रणांच्या हाती आहे. आता प्रश्न केवळ एवढाच आहे, जर तांत्रिक बिघाडामुळे हे विमान कोसळलं, इंजिनात बिघाड झाल्यामुळे जर हे विमान कोसळलं तर हा बिघाड निर्माण करण्यासाठी कोणी प्रयत्न केले होते का? बोईंग ड्रीमलायनर ही अत्यंत सुरक्षित विमानं मानली जातात. जगातील अनेक देश या विमानांचा वापर करतात. या विमानाची दोन्ही इंजिनं बंद पडली आहेत आणि त्याच्यामुळे अपघात झालेला आहे. ही घटना दुर्मिळातील दुर्मिळ घटना आहे. मुळात ती दोन इंजिनं अशासाठी असतात की एक इंजिन जर बंद पडलं तर दुसऱ्या इंजिनाच्या साहाय्याने सेफ लँडिंग करता यावं. परंतु या विमानामध्ये ऐनवेळी दोन्ही इंजिनं बंद पडली, हायड्रॉलिक यंत्रणा आणि लँडिंग गिअर अचानक काम करेनासे झाले आणि त्याच्यामुळे हा अपघात घडलेला आहे. नागरी विमानोड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या संदर्भात काही विधानं केलेली आहेत आणि ही विधानं अत्यंत खळबळजनक आहेत. मोहोळ असं म्हणतात की या विमान अपघाताच्या संदर्भात घातपातासह आम्ही सर्व पैलूंचा विचार करतोय आणि या विधानामुळे आता पुन्हा एकदा घातपात या विषयाबद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. एका बाजूला मोहोळ घातपाताची शक्यता व्यक्त करतायत आणि दुसऱ्या बाजूला GVG Yugandhar यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये अचानक वाढ करण्यात येते. या दोन्ही घटनांचा निश्चितपणे संबंध आहे आणि त्याच्यामुळे या चर्चेला आता उधाण आलेलं आहे.
राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी अत्यंत महत्त्वाचं असं विधान केलेलं आहे. त्यांनी एक नवा अँगल या संपूर्ण प्रकरणामध्ये समोर आणलेला आहे. ते असं म्हणाले की या विमान अपघाताच्या चौकशीमध्ये अनेक यंत्रणा सामील झालेल्या आहेत. बिघाड नेमका इंजिनामध्ये होता की इंधनामध्ये दोष होता याबाबत आम्ही तपास करतोय. इंजिनाची चर्चा सुरुवातीपासून होती, परंतु इंधनाबद्दल फारसं कोणी बोलत नव्हतं. हा नवा पैलू मुरलीधर मोहोळ यांनी समोर आणलेला आहे. इंधनाच्या या चर्चेमुळे अनेकांच्या भुवया वक्र झालेल्या आहेत. याचा अर्थ इंधन पुरवठ्यामध्ये सुद्धा काही दोष निर्माण झाला होता अशी शक्यता मोहोळ यांच्या विधानानंतर समोर आलेली आहे. इंधनाच्या गुणवत्तेमध्ये काही दोष निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता का? इंधनामध्ये काही मिसळण्यात आलं होतं का? फ्युएल टँकमध्ये काही टाकण्यात आलं होतं का? असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. हे इंधन फ्युएल टँकमध्ये येईपर्यंत जी प्रचंड मोठी साखळी आहे त्या साखळीच्या प्रत्येक कडीचा आता तपास केला जातो आहे. म्हणजे विमानतळाचे कर्मचारी त्याच्यामध्ये आले, इंधनाचा पुरवठादार त्याच्यामध्ये आला, ही सगळीच मंडळी आता तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. गुप्तचर यंत्रणांनी गृहमंत्रालयाला जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालामध्ये अनेक खळबळजनक असे मुद्दे आहेत. हा घातपात असू शकतो ही शक्यता गुप्तचर यंत्रणांच्या अहवालामध्ये सुद्धा आहे. याच्यामध्ये कदाचित परकीय हात असण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर सुद्धा या घातपाताला मदत झाल्याची शक्यता आहे असं या अहवालामध्ये म्हणण्यात आलेलं आहे आणि त्याचं कारण उघड आहे. एअर इंडियाचं हे जे विमान अहमदाबादवरून लंडनला जात होतं त्या विमानामध्ये अनेक ब्रिटिश नागरिकसुद्धा होते, अनेक भारतीयसुद्धा होते. त्याच्यामुळे कोणाचाही हात असू शकतो, कोणी याच्यामध्ये सहभागी असू शकतं. गुप्तचर यंत्रणांच्या अहवालानंतरच GVG Yugandhar यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली. त्यांना CRPFची सुरक्षा प्रदान करण्यात आली. ते प्रवास करताना सुद्धा ही सुरक्षा त्यांच्यासोबत असणार आहे. त्यांच्या घरी आणि त्यांच्या कार्यालयात सुद्धा ही सुरक्षा प्रदान करण्यात आलेली आहे. एअर इंडियाच्या विमानाच्या अपघाताचं हे प्रकरण प्रचंड मोठं आहे आणि त्याच्यामध्ये जर घातपाताचा अँगल असेल तर या संपूर्ण प्रकरणाचे जे मुख्य तपास अधिकारी आहेत GVG Yugandhar त्यांच्या जीवाला धोका निर्माण होणं अत्यंत स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे त्यांच्या संपूर्ण हालचाली, त्यांचा दिनक्रम अत्यंत गोपनीय ठेवण्यात येते आहे. खूप मोजक्या लोकांना त्यांच्या दिनक्रमाची माहिती राहणार आहे आणि त्यांच्या सुरक्षेवर उच्चस्तरीय व्यक्तीकडून नजरसुद्धा ठेवण्यात येणार आहे की जेणेकरून त्यांचा जो तपास आहे तो निर्विघ्नपणे सुरू राहावा. या सगळ्या तपासामध्ये दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एकतर जे अपघातग्रस्त विमान आहे त्या विमानातला जो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आहे आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर या दोन गोष्टी तपास यंत्रणांच्या हाती लागल्यामुळे तपास थोडा सोपा होणार आहे. म्हणजे अपघाताच्या आधी विमानामध्ये नेमकं काय घडलं हे तपास यंत्रणांना समजणं याच्यामुळे शक्य होणार आहे. प्राथमिक तपासामध्ये गोंधळ वाढवणाऱ्या अनेक बाबी तपास यंत्रणांच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये कदाचित सॉफ्टवेअरमध्ये छेडछाड झालेली असू शकते किंवा परकीय हस्तक्षेपसुद्धा असू शकतो. या निष्कर्षावर तपास यंत्रणा हळूहळू पोचताना दिसत आहेत. या संपूर्ण तपासामध्ये आपल्या तपास यंत्रणा तर आहेतच, परंतु बोईंग आणि GEची तांत्रिक पथकंसुद्धा या तपासामध्ये सहभागी झालेली आहेत. विमानाचं इंजिन, विमानाच्या संपूर्ण इलेक्ट्रिक यंत्रणा हायड्रॉलिक यंत्रणा, लँडिंग गिअर, ब्लॅक बॉक्स या सगळ्या तांत्रिक विषयांची या पथकाच्या माध्यमातून आणि आपल्या ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांच्या माध्यमातून अत्यंत कसून अशी चौकशी होते. 12 जूनच्या या अपघातानंतर नागरी विमान उड्डाण मंत्रालयाने काही महत्त्वाची पावलं उचलली. आपल्याकडे एकूण 33 ड्रीमलायनर आहेत आणि त्या सगळ्या विमानांची अत्यंत कसून चौकशी झाली. ती विमानं उड्डाणासाठी सुरक्षित आहेत का याची तपासणी झाली. त्याच्यानंतर विमान उड्डाणाचे काही नियम आहेत, त्या नियमामध्ये या मंत्रालयाने सुधारणा केलेल्या दिसतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लँडिंग ऑपरेशनमध्ये जो हलगर्जीपणा उघड झालेला आहे, असा हलगर्जीपणा जे लोक करतात, जे लोक नियम पाळत नाहीत, त्यांच्यावर आता कठोर कारवाईसुद्धा सुरू झालेली आहे. काही काळापूर्वी आपल्याला आठवत असेल की देशामध्ये वारंवार रेल्वेचे अपघात व्हायचे आणि काही ठिकाणी तर असं उघड झालं की रेल्वेचे रूळ काही ठिकाणी उखडण्यात आले होते, काही ठिकाणी नटबोल्ट काढण्यात आले होते. अशा अनेक प्रकारच्या घटना उघड झाल्यानंतर रेल्वे मंत्रालयाने अत्यंत बारकाईने या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर लक्षात आलं की हे जे अपघात होत आहेत ते नैसर्गिक अपघात नाही आहेत. अनेक अपघातांमध्ये मानवी हस्तक्षेप आहे, घातपात आहेत आणि हे सगळे प्रकार उघड झाल्यानंतर हे घातपात घडवणारे जे लोक आहेत त्यांच्यावर अत्यंत कठोरपणे कारवाई सुरू झाली आणि त्याच्याचमुळे अहमदाबादचा हा जो अपघात आहे तो सर्वसामान्य अपघात आहे की तो घडवण्यात आलेला अपघात आहे. या प्रकरणाचा अत्यंत कसून तपास होतो आहे आणि याच्यातून जो निष्कर्ष येईल तो कोणत्याही बाजूने असेल, तांत्रिक बिघाड असला तरी आणि घातपात असला तरी तो भारतीयांसाठी अत्यंत धक्कादायक ठरण्याची शक्यता आहे. भारताचा शेजारी असा एक देश आहे जो दहशतवादाला उघडपणे समर्थन देतो. दहशतवाद हे त्याच्या परराष्ट्र नीतीचं अविभाज्य असं अंग आहे. या देशामध्ये फक्त इस्लामी दहशतवादी तयार केले जात नाहीत, खलिस्तान्यांनासुद्धा पाळलं जातं. हे खलिस्तानी जगभर पसरलेले आहेत आणि त्यातलाच एक खलिस्तानी जो कॅनडा, अमेरिकेमध्ये बसलेला आहे तो भारताला धमकी देतो की एअर इंडियाच्या विमानामध्ये अपघात होणार आहे आणि तसा अपघात होतो. त्याच्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय शिजलेलं आहे हे बाहेर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर भारताच्या जनतेला हवं आहे. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला झालेला अपघात हा तांत्रिक बिघाडामुळे झालेला अपघात आहे असं गृहीत धरून सुरुवातीला तपास सुरू झाला, परंतु आता हा घातपाताच्या दिशेने वळताना दिसतोय. या तपासामध्ये जे काही सत्य येईल समोर ते अत्यंत महत्त्वाचं आहे. घातपाताचा अँगल जर याच्यातून समोर आला तर ती भारताच्या दृष्टीने, भारतीयांच्या दृष्टीने एक नवी डोकेदुखी असेल, कारण राष्ट्रीय सुरक्षेला दिलेलं हे सरळ सरळ आव्हान असेल. हे आव्हान कुणाकडून दिलं जाऊ शकतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक गोष्ट मात्र निश्चित आहे, या संपूर्ण घटनाक्रमाचा जो तपास आहे तो 3 महिन्यानंतर त्याच्यावर प्रकाश पडणार आहे, कारण नागरी विमान उड्डाण राज्यमंत्र्यांनी असं जाहीर केलेलं आहे की याचा जो अहवाल आहे तो 3 महिन्यानंतर मिळणार आहे. त्याच्यातून दूध का दूध पाणी का पाणी होण्याची शक्यता आहे. परंतु या दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणाऱ्या एका महत्त्वाच्या अधिकाऱ्याची सुरक्षा केंद्र सरकारने वाढवलेली आहे. त्याच्यामुळे काहीतरी गंभीर असा तपशील केंद्र सरकारच्या हाताशी लागलेला आहे असं मानायला वाव आहे.
G.V.G. Yugandhar यांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय अशा वेळी घेण्यात आलेला आहे ज्यावेळी हा संपूर्ण तपास एक अत्यंत महत्त्वाच्या अशा वळणावर आलेला आहे. एका केंद्रीय मंत्र्याने या संपूर्ण प्रकरणामध्ये घातपाताची शक्यता व्यक्त केलेली आहे. केंद्रीय मंत्री स्तराचा एखादा नेता जेव्हा अशा प्रकारची विधानं करतो तेव्हा त्या विधानाचं गांभीर्य खूप जास्त असतं. G.V.G. Yugandhar यांच्याकडे कदाचित अशी माहिती आहे ज्याच्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे आणि केंद्र सरकारला सुद्धा अशी आवश्यकता वाटली की यांची सुरक्षा आता वाढवली पाहिजे. नेमकं काय घडलं आहे हे येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. कदाचित काही महिने आपल्याला थांबावं लागेल, परंतु जे काही घडलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, हे वादातीत आहे. सत्य समोर येईपर्यंत तुर्तास या व्हिडिओमध्ये मी थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमची भावना काय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपले विचार स्पष्टपणे व्यक्त करा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.